तुम्हाला रात्री शांत झोप लागत नाहीये का? तुमच्या मनात सतत चिंता, भीती आणि नकारात्मक विचार येत आहेत का? आज मी तुम्हाला भगवान बुद्धांचे एक रहस्य सांगणार आहे. एक असा शब्द जो तुम्ही झोपण्यापूर्वी उच्चारलात तर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो. बुद्धांची एक अद्भुत परंपरा. गौतम बुद्ध म्हणाले होते, मनच सर्व काही आहे. जसा तुम्ही विचार करता तसेच तुम्ही बनता. पण या विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी बुद्धांनी एक अतिशय सोपा आणि शक्तिशाली उपाय सांगितला होता. हा उपाय म्हणजे एक असा शब्द जो तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी उच्चारल्यास तुमचे मन शांत होईल, नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि तुमचे अवचेतन मन सकारात्मकतेने भरेल. तो रहस्यमय शब्द कोणता आहे? त्या शब्दाचे नाव आहे वजा शांती. होय, फक्त एक शब्द, वजा शांती. बुद्ध म्हणत होते, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा हा शब्द तीन वेळा मनातल्या मनात म्हणा किंवा उच्चारा. मी शांती आहे. शांती माझ्या आत आहे. शांतीच माझा स्वभाव आहे. यामागील विज्ञान. जेव्हा तुम्ही शांती हा शब्द पुन्हा पुन्हा उच्चारता तेव्हा तुमच्या मेंदूच्या लहरी मंदावतात, तणाव आणि चिंता दूर होऊ लागते. हा शब्द तुमच्या अवचेतन मनाला संकेत देतो की आता विश्रांतीची, आत्मशांतीची आणि गाढ झोपेची वेळ आहे. हळूहळू ही सवय तुमची झोप, मानसिक स्थिती आणि तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. एक छोटीशी सराव. चला आता एक छोटासा सराव करूया. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू म्हणा, शांती, शांती, शांती. अनुभव करा, तुमच्या शरीरात एक गहन सुकून पसरत आहे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त एक मिनिट हे करा आणि बघा कसे तुमच्या जीवनात बदल घडून येतात. कृती करा. जर तुम्हालाही हा प्रयोग करून बघायचा असेल तर आज रात्रीच करा. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून इतर लोकही बुद्धांच्या या रहस्याचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, अशाच गहन ज्ञानासाठी आणि आध्यात्मिक रहस्यांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शांती तुमच्या जीवनात नेहमी नांदो.